श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. अध्याय 28वा. मातंगाला परत पाठवले. श्री गणेशाय नमा. मातंगांनी आपले पूर्वकर्म काय म्हणून विचारले तेव्हा श्रीगुरूंनी त्यांना नीच गती प्राप्त होण्यास कारणीभूत होणारी अशी अनेक पापे कोणकोणती होतात ते सांगितले. त्या पातकांची मालिका स्वामींनी सांगितली व कोणत्या पापाने कोणते रोग होतात, कोणत्या हीन जातीची प्राप्ती होते वगैरे पुष्कळ माहिती पुराणातील संदर्भासह सांगितली. हे सारे त्रिविक्रम भारती ऐकत होते. त्यांनी विचारले, स्वामी, जर पाप चुकून घडले तर त्यातून मुक्ती कशी मिळेल? त्यावर स्वामींनी अनेक प्रकारची प्रायश्चित्ते त्यांना सांगितली. त्यात दान, जप, उपवास, तीर्थयात्रा, स्नान, वेदश्रवण अशी अनेक प्रायश्चित्ते वर्णन केली. त्यानंतर त्या सात रेषा ओलांडून आलेल्या मातंगांना स्वामी म्हणाले, तुम्ही पूर्वजन्मी विप्र होतात, पण तुम्ही गुरु, माता व पिता यांचा अपमान केलात, त्यांना दोष दिलात, म्हणून तुम्हाला मातंगाचा जन्म आला आहे. त्यावर प्रायश्चित्त म्हणून तुम्ही संगमावर जाऊन एक महिनाभर रोज तिथे स्नान करा. मग तुम्ही पुन्हा विप्र म्हणून जन्मास याल. मातंग म्हणाले, सद्गुरू महाराज, मला आपले दर्शन झाले आहे. आता तुम्ही माझा उद्धार करा. मला आपल्या कृपेने ज्ञान झाले आहे. आता मंत्रांच्या सामर्थ्याने मला विप्रत्व द्या, मला सामावून घ्या. गुरु म्हणाले, तुमचा देह हा मातंग मातापित्यांच्या रक्तमांसाचा आहे. तुम्हाला लोक ब्राह्मण म्हणणार नाहीत. विश्वामित्र हे क्षत्रिय ऋषी होते. आपल्याला लोकांनी ब्रह्मर्षी म्हणावे असे त्यांना फार वाटे. पण वशिष्ठ हे श्रेष्ठ ब्रह्मर्षी यांना ते मान देत नसत. यावर राग धरून ते एका रात्री एक शिळा घेऊन वशिष्ठांना मारण्यास गेले. पण त्याचवेळी त्यांच्या मनात विचार आला की रागाच्या भरात मी ब्रह्मर्षींची हत्या करीन तर मला पाप लागेल व मी एक आणखीनच पतित होईन. त्या विवेकाने ते एकदम अनुताप पावले व वरभावासकट त्यांनी शिळा फेकून दिला. वशिष्ठांना हे कळले तेव्हा त्यांना म्हणाले, विश्वामित्रा, तू आता ब्रह्मर्षींच्या योग्यतेचा झालास. विश्वामित्र म्हणाले, मग आता तुम्ही माझ्या घरचे अन्न ग्रहण करावे. त्यावर वशिष्ठ म्हणाले, होय, पण तू तुझ्या मस्तकावर सूर्याच्या उन्हाने अन्न शिजव, मग मी भक्षण करीन. विश्वामित्रांनी तसे केले. पण परिणाम असा झाला की उष्णतेने त्यांचे ते क्षात्र शरीरच भस्म झाले. योगबलाने विश्वामित्रांनी नवीन देह धारण केला. तेव्हाच तो देह ब्रह्मर्षी झाला. हे मातंगा, तू जरी आपल्या कृपेने ज्ञानी झालास तरी तुझे ह्या जन्मातले हे शरीर ब्राह्मणाचे नाही. तेव्हा तुला हा देह सोडून दिला पाहिजे. पण त्या मातंगाला पुन्हा आपण त्या जातीत जावे हे ज्ञानामुळे व ज्ञानजन्य सुखामुळे पटेना. गुरूंनी त्याला रेषा ओलांडून मागे जायला व स्वतःच्या घरी जायला सांगितले, पण त्याची तशी तयारी नव्हती. इतक्यात काय झाले पहा. त्या मातंगाची पत्नी व मुले तेथे धावत त्याला शोधीत आली. माझ्या पतीला अपस्मारादीची व्याधी आहे म्हणून आम्ही त्याला शोधीत येथवर आलो, असे ती म्हणाली व त्याच्याजवळ जाऊ लागली. पण मी ब्राह्मण आहे अशा संकल्पाने युक्त असा तो मनुष्य म्हणाला, मला स्पर्श करू नकोस. झालेला सर्व जात्यंतराचा प्रकार तिला कळताच श्री स्वामींना शरण गेली आणि माझ्या पतीची माझी ताटातूट करू नका वगैरे प्रार्थना करून रुदन करू लागली. तेव्हा स्वामींनी त्या मातंगाला घरी जा व तुझ्या पत्नी व मुलाबाळांना सुखी कर असे सांगितले. पण तो ऐकेना. तेव्हा स्वामींनी एका ब्राह्मणाला बोलावून आणले व त्याच्या हस्ते नदीतून पाणी आणून त्या मातंगाच्या अंगावर प्रोक्षण केले. पवित्र भस्म व त्या पाण्याने धुवून काढले. भस्म धुतले जाताच मंत्रप्रभावाने उत्पन्न झालेले त्याचे जातिस्मरण नाहीसे झाले. तो स्त्रीला व मुलांना पाहताच त्यांच्याजवळ धावत गेला आणि म्हणाला, मी इथे कसा आलो? तुम्ही इथे कसे आलात? मला काहीच कळत नाही. तो लगेच गोंधळलेल्या स्थितीतच स्त्रीपुत्रांसह आपल्या घरी गेला. लोक हा सारा प्रकार पाहत होते. सर्वजण आश्चर्य करीत होते. त्रिविक्रम भारतींनाही फार नवल वाटले. त्यांनी हे असे कसे झाले म्हणून विचारले. तेव्हा गुरु म्हणाले, भस्माच्या प्रभावानेच त्याला पूर्वजन्मीचे स्मरण झाले होते. भस्मक्षालन करताच ती स्मृती नाहीशी झाली. त्यावर विक्रम भारतींना जिज्ञासा निर्माण झाली. त्यांनी स्वामींना भस्माचा प्रभाव, भस्माचा महिमा कसा असतो ते विचारले. तेव्हा स्वामींनी त्यांना सांगण्यास प्रारंभ केला. सिद्धमुनी नामधारकांना म्हणाले, भस्माचा महिमा आता ऐका. 28वा अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. जर तुम्हाला कथा, कथासार, अध्याय ऐकायला आवडत असतील तर आत्ताच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.